नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अंबरनाथ – टिटवाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तीन झाडी परिसरात गुरुवारी सकाळी एक खळबळजनक घटना उघडकीस आली. या भागात एका अज्ञात तरुणाचा शिरच्छेद केलेला मृतदेह आढळून आला. सकाळी सुमारे 8 वाजता स्थानिक रहिवाशांना हा भीषण प्रकार दिसून आला आणि त्यांनी तात्काळ पोलिसांना याबाबत माहिती दिली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता ठाण्याचे पोलीस अधीक्षक, कल्याण ग्रामीणचे उपविभागीय पोलीस अधिकारी आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक आपल्या पथकासह घटनास्थळी पोहोचले आणि तपास सुरू केला. पोलिसांनी तत्काळ मृतदेहाचा पंचनामा करून तो शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. मृत तरुणाची ओळख पटवणे आणि या हत्येमागील कारणांचा शोध घेण्यासाठी युद्धपातळीवर तपास सुरू करण्यात आला आहे. क्राईम ब्रँचच्या मदतीने तीन तपास पथकांची स्थापना करण्यात आली असून डॉग स्क्वॉडचीही मदत घेतली जात आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश कदम यांनी सांगितले की, ही हत्या अत्यंत गंभीर स्वरूपाची असून तपास पूर्ण गंभीरतेने केला जात आहे. त्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये भीती आणि अनिश्चिततेचे वातावरण पसरले आहे.
सर, एक अज्ञात युवक का शव मिला है, क्या कहेंगे इस बारे में?
आज 29 मई को अंबरनाथ से टिटवाला जाने वाले रोड पे एक नालिम्बी गांव के जुरिडिक्शन में लगभग 25 साल उम्र का एक शव मिला. उनमें उनका सिर उधर नहीं है और ढूंढने का काम चालू है.
सर, डॉग स्क्वाड भी बुलाया गया है.
डॉग स्क्वाड को भी बुलाया है, फिंगरप्रिंट बुलाया है, फॉरेंसिक टीम को भी बुलाया है.
सर, क्या लगता है कैसे हत्या हुआ रहेगा? क्या कुछ तो इसमें इनपुट मिला है अभी तक?
अभी तक तो इनपुट नहीं मिला. जब तक अपने को सिर नहीं मिलता और उनका पहचान नहीं होता, तब तक अपने को कोई सुराग नहीं मिलेगा, लेकिन कोशिश जारी है.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.